इथला एक सीन मला खूप आवडतो, चांगलं भारी वाटतं. दोन्हीकडून उड्डाण.
तो नाशिकच्या ट्रिपच्या वेळी पडला कुठेतरी.
छोटासा बोगदा होता म्हणून चालून गेला. अर्थात हा माझा मूर्खपणा आहे. त्याचा एक प्रसंग सांगतो, कदाचित तुम्हाला उपयोगात येईल. हे ॲक्च्युली हवा वगैरे काही कमी नव्हती, मी त्या स्कॅममध्ये अडकता अडकता तेव्हा वाचलो होतो.
आपण आलेलं बघून ते लांब लांब चालले.
गुड आफ्टरनून मंडळी. गुड आफ्टरनून एवढ्यासाठी की आजची राईड आपण सुरू केली आहे 12:15 वाजता. आज 16 फेब्रुवारी, पुणे मुंबई, जुना पुणे मुंबई हायवे. आजच्या राईडचं कारण म्हणजे आपली ब्लॅक ब्युटी आहे, तिची थोड्या थोड्या दिवसांसाठी आपण बिदाई करायला निघालो. म्हणजे झालं आहे असं, मी हिमालयन घेतली, त्यामुळे माझा जो मित्र आहे तो सुरेश साळुंके, माझ्याकडे 3 गाड्या आहेत. तर जोपर्यंत नवीन सुरेश गाडी घेत नाही तोपर्यंत तो म्हटला जरा थोडीशी प्रॅक्टिस करण्यासाठी म्हणून ही गाडी त्याला हवी आहे. त्यासाठी आता मी निघालो त्याला नवी मुंबई वाशी CBD Belapur तिथं निघालो आहे. तर आज त्याला गाडी द्यायची तिथे एक 2-4 तास थांबून जर त्याची प्रॅक्टिस घ्यायची. म्हणजे त्याला गाडी येते पण ते विदाऊट गिअर ॲक्टिवा, त्याच्याकडे ॲक्टिवा आहे. एक 15 ते 20 दिवस आपली ब्लॅक ब्युटी त्याच्याकडे राहणार आहे. आणि मागच्या वेळी मी जेव्हा हिमालयन घेतली होती तेव्हा ही गाडी द्यायच्याच विचारत होतो, पण ॲक्च्युली या गाडीचा परफॉर्मन्स ॲव्हरेज इतकं मस्त आहे ना की माझी विकायची इच्छा होत नाही आहे. मला जवळजवळ 45+ ॲव्हरेज देते गाडी आणि स्मूथ आहे. एक 70-80 70-80च्या स्पीडमध्ये ना ही गाडी अशी स्मूथ चालते. हा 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 हा, मस्त. ह्याच्यावर आपण आता गेली 2 वर्षे बऱ्याच राईड केलेत. बैठक व्यवस्था किंवा एकदम रिलॅक्स आहे आणि छान वाटतं. त्याच्यामुळं मी निर्णय घेतला की ही गाडी पण विकायची नाही, ही पण ठेवायची जवळपासच्या किंवा रोजच्या वापरासाठी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या वेळी आपण जेव्हा नाशिकला गेलो होतो हिमालयनवरून, त्यावेळी ऑडिओमध्ये इतकी खरखर इतकी खरखर आली की बराच भाग मला व्हिडिओचा कट करून टाकावा लागला. त्याच्यामुळं मला जो आपला मायक्रोफोन माईक असतो तो ह्यावेळी मी चेंज केला आहे. त्याची पण थोडीशी टेस्टिंग होईल अशा दृष्टिकोनातून ह्या पण राईडचं मी शूट करतो आहे. पण माझ्यासाठी एक टेस्ट राईड प्लस आपल्या ब्लॅक ब्युटीची विदाई. ते हा छोटासा व्हिडिओ बनवतोय. वडगावपर्यंत व्हिडिओ काय सुरू केला नाही, कारण वडगावपर्यंत ट्रॅफिक तुम्हाला माहीतच आहे. काही साहित्य वगैरे घेतले नाही, फक्त एक टँक बॅग घेतलेली आहे बस, बाकी काय. कारण येताना मला सर्व उचलून आणायचे ओझं, गाडी नसणार नाही येताना, STनं किंवा जेम मिळेल त्या वाहनातून. त्यामुळे हे जॅकेट आणि हेल्मेट हेच मोठं ओझं होणार आहे. त्यासाठी एक छोटी पिशवी मी आतून ह्या बॅगेत घेतलेली आहे आणि आपलं जॅकेट फोल्ड करून व्यवस्थित टँक बॅगमध्ये बसतं. असं हेल्मेट आणि जॅकेट येताना घेऊन यायचं. हा मावळ मस्त दिसतोय ना, तरी पावसाळ्यातली ब्युटी काय वेगळीच राहते. स्पीड आहे ना हे 70-80 70-80 एवढ्या स्पीडमध्ये ही गाडी इतकी स्मूथ आणि मस्त चालते. हा हा हा. पण ह्याच्या 80च्या वर गेल्यानंतर मात्र बऱ्यापैकी व्हायब्रेशन आहे. लोहगडच्या ट्रिपची आठवण झाली. पावसाळ्यात आपण गेलो होतो, सुरेश, मी, संजू, आमचे वर्गमित्र मंडळ 4-5 जण आम्ही गेलो होतो. त्याचा पण व्हिडिओ यूट्यूबला टाकला आहे मी. आठवणी असतात, खूप मस्त वाटतं. हे बघा 7-12 आला आता. हे बघा लोणावळ्याचं ट्रॅफिक, असं कधीच होत नाही इथून फ्री राहिलं शनिवार रविवार. तब्बल 15 ते 20 मिनटं गेली ट्रॅफिकमध्ये लोणावळ्यात आणि सुटलो बाबा एकदाचा. हा वरून एक्सप्रेस वे गेला, पण याच्यावर टू व्हीलर अलाउड नाही आहे. इथला एक सीन मला खूप आवडतो, मला भारी वाटतं. दोन्हीकडून उड्डाण पूल आणि मधून रस्ता आहे आणि आजूबाजूला सगळे डोंगर, एकदम सिनिक. एक 5 मिनिटाचा आपण ब्रेक घेणार आहे. राजमाची पॉईंट. सदर मार्ग तीव्र उताराचा असल्याने वाहने कमी वेगात व खालच्या गिअरमध्ये चालवावीत. ओके. वा, मस्त दिसतात डोंगर. आज 17 तारीख, उद्या 18 आणि सोमवारी 19. यस, 19 फेब्रुवारी शिवजयंती. तो नागफणी मागच्या वेळी जाताना धुक्यात हरवलेला होता, आज क्लिअर दिसतो एकदम.
ओके, कशी दिसते आपली black beauty tank bag के साथ, मस्त ना? आपली आवडती बाईक आहे, एक नंबर. दुसरा एक प्लस पॉईंट सांगायचं म्हणजे हिमालयनपेक्षा हिला ट्यूबलेस टायर आहेत. समजा एखादा पंक्चर जरी झालाच तरी किमान पंक्चरवाल्याकडे जाईपर्यंत चालू राहते. हिमालयनचा एक बेकार अनुभव आलेला आहे मला मागच्या ट्रिपला, सांगेन कधीतरी. वाव.
रायडाचा बाळाला क्लावा घेतला होता, पण ॲक्च्युली तो नाशिकच्या ट्रिपच्या वेळी पडला कुठेतरी.
चलो, 5 मिनिटाचा शॉर्ट ब्रेक घेतला. आता वाजलेत 1 वाजून 40 मिनिट झालेत. 12:15 म्हणजे आपल्याला जवळजवळ दीड तास, दीड तास होऊन गेला. 12:15ला निघालो दोन, पण आता एक्सप्रेस वेला लागतोय. चलो, थोड्या वेळासाठी एक्सप्रेस वेचा आनंद लुटूया. खोपोली आऊट आहे तिथपर्यंत आपल्याला अलाउड आहे, म्हणजे बाईकला एक्सप्रेस वेवरून. वा, हे खाली दिसते सगळी खोपोली. ॲक्च्युली हा काळा गॉगल आहे ना, तो बोगदा यायच्या आधीच मी काढून ठेवायला पाहिजे होता. पटकन बोगदा आला, माझ्या लक्षात नाही आलं, वरून काच आहे. काळा कुट्ट बोगदा दिसला मला, काहीच दिसलं नाही. छोटासा बोगदा होता म्हणून चालून गेलं. अर्थात हा माझा मूर्खपणा आहे, नेक्स्ट टाइम लक्षात ठेवायला पाहिजे. बी खड्डा असू शकतो, एखादा दगड पडलेला असू शकतो, काही असू शकतो. मी जस्ट एक 10 सेकंदासाठी पूर्ण ब्लँक झालो तिथं. ते खोपोली एक्झिट आलेलं आहे इथं.
आता पुढं आपल्याला शेडुंग टोल नाका लागेल. तर मागच्या वेळेस स्नेहा आणि मी जेव्हा गेलो होतो सुरेशकडे तेव्हाचा एक प्रसंग सांगतो, कदाचित तुम्हाला उपयोगात येईल. येताना शेडुंग टोल नाकाच्या आसपास मी आणि स्नेहा बाईकवर होतो आणि आम्हाला पॅरलली एक टू व्हीलरवाला चालू होता आणि तो स्नेहाला म्हणत होता की पाठीमागच्या चाकामध्ये हवा कमी आहे. स्नेहाने मला असं हलवलं आणि तो गाडीवाला सांगतोय पाठीमागच्या चाकामध्ये हवा कमी आहे. मी काय थांबलो नाही, ठीक आहे असू दे म्हणलं, पुढे जाऊन बघू आपण. मी थांबत नाही असं बघून साधारण एक अर्धा किलोमीटर अंतरानंतर तो अचानक गायब झाला. कुठे थांबला माझं पण लक्ष नाही आणि तो गायब झाला. मी आरशात बघितलं, तो दिसत नव्हता. ह्याच्या आधी मी एक व्हिडिओ पाहिला होता, ॲक्टर श्वेता मेहेंदळे, ॲक्ट्रेस आहे आपलं, आपण त्यांना बऱ्याच TV सिरियलमध्ये बघितलं, पण हल्ली हल्ली त्यांनी ह्या वर्षभरामध्ये एक मोटो ब्लॉगिंग चॅनेल, त्या मोटो ब्लॉग पण करतात. मी अर्थात त्यांचा सबस्क्रायबर आहे. त्यांचा एक व्हिडिओ पाहिला होता की स्कॅमर्स मुंबई, पुणे मुंबई रस्त्यावरचे स्कॅमर्स म्हणून. तर असे बरेच लोक ह्या दरम्यान असे हवा कमी आहे म्हणून बाजूनं सांगतात आणि पुढे थांबल्यानंतर ते चेक करायच्या निमित्तानं ते स्वतःच त्यात पंक्चर करून किंवा असे काहीतरी गैरउद्योग करून प्रवाशांना लुटत असतात. हा पूर्ण व्हिडिओ मी पाहिलेला होता. माझ्या नेमकं त्यावेळी ते डोक्यात आलं म्हणून मी थांबलो नाही. स्नेहाला म्हटलं ठीक आहे राहू दे, आपण पुढे जाऊन बघू. ॲक्च्युली हवा वगैरे काही कमी नव्हती. मी त्या स्कॅममध्ये अडकता अडकता तेव्हा वाचलो होतो. त्यावेळी बरोबर माझा कॅमेरा ऑन नव्हता, नाहीतर मी सुद्धा ते शूट करून घेतलं असतं. पण खोपोलीच्या आता पुढं आलो आहे. लोणावळ्यापासून खोपोलीपर्यंत येईपर्यंत खाली एकदा उतरलं की वातावरण एकदम चेंज होऊन जातं, एकदम दमट वातावरण आणि गरम व्हायला लागतं जास्त. जनरली काय होतं, ते बघतात मागं लेडीज आहे म्हणल्यावर, आज बायकर वगैरे काय लेडीज बरोबर आहे म्हणल्यावर रिस्क घेत नाहीत. हवा कमी आहे वगैरे असं पंक्चरच्या वगैरे भीतीनं लगेच थांबतात. साधारण ते सावज हेरून कार्यक्रम करतात. पण मी तो श्वेता मॅडमचा व्हिडिओ पाहिल्यामुळं वाचलो. मुंबई 67, माथेरान 29. रस्ता असला सुपर आहे ना. हा हा हा. हा येस, म्हटलं होतंच मला. जय शिवराय. दुकाती.
हो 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 MH 12 3035. Wow, हा फायरिंग. आता बघा कशी निघते. ओ शेट, हा धोका असतो. बापरे, कसा आला कारवाला आडवा. तर हाच तो स्पॉट आहे जिथं हजरत जहापना मागच्या वेळी रस्ता चुकले होते. सरळ जातो JNPT road. इथं गडबडलो होतो, मग पुढचा अर्धा तास CBD बेलापूरला चक्रा मारत बसलो होतो. इथून वर न जाता बाजून जायला पाहिजे होतं. Sion Panvel tollways, Sion Panvel toll plaza. आज तरी बरोबर आलोय का नाही? मी अजून सुद्धा कन्फ्युज्ड आहे. तर आपण बेलापूरमध्ये आलेलो, एंटर केलेलं आहे. राईटला वळायचं होतं बरोबर, तरी फोन करायला लागला सुरेशला. काय दरवेळी चेंज होत राहतात किंवा हे वेगवेगळे राजकीय फलक लागलेले असतात, लक्षात येत नाही पटकन. सुरेशचं घरमध्ये कोकणातल्या एखाद्या खेडेगावात असल्यासारखं मस्त निसर्गरम्य झाडीत आहे. Yes, artist village. 3-4 वेळा आलोय तरी कन्फ्यूज होतोच मी. नाला बरोबर आहे. इतक्या वेळा आलोय तरी काय माझं कळतच नाही राव, दरवेळी चुकतोच.
दुपारी बरोबर 3 वाजता इथं पोचलो. आमचे मित्र सुरेश साळुंके भेटले. आल्यानंतर मस्त फ्रेश झालो, भरपेट जेवण केलं आणि मस्त आता मॅच बघत बसलो. 4 वाजले. आता थोड्या वेळात आपण गाडी चालवायला जायचं, आज प्रॅक्टिस करायची, निघायचं. आधी ते बाहेर गेलाय, त्याची वाट बघतोय. तो आला की गाडी घेऊन आपण ट्रायल मारायला जायचं. भेटू आपण आता ट्रायलच्याच वेळी.
5 वाजलेत आणि आता प्रॅक्टिससाठी निघालोय आम्ही. हा आपण एरिया बघताय ते CBD बेलापूरचा आहे. सगळ्या प्रशासकीय इमारती आहे तिकडे.
बेलापूर जेट्टी आहे. तर सुरेश बरोबर आपण बाहेर आलो तेव्हा हे जेट्टी बघायला आलो. इथून डायरेक्ट गेटवे ऑफ इंडिया आहे, तिथे जेट्टीने जाता येतं असं तो म्हणतोय. हा पूर्ण जेट्टीचा परिसर आहे, अतिशय सुंदर दिसतंय. हे बेलापूरमध्ये आपण हे फ्लेमिंगो पक्षी बघायला आलोय. हे पहा, वा, एक नंबर. आपण आलेले बघून ते लांब लांब चालले. बापरे, किती आहेत रे, लांबपर्यंत आहेत. एकदम अडचणीच्या रस्त्यातनं ज्यांना माहिती आहे तेच येऊ शकतात, म्हणजे इकडे इतक्या जवळ बघायला नाही का. हा कुठला रस्ता आहे म्हणा?
Palm Beach Road.
Palm Beach Road. Wow. हे बेलापूर चालू झालं का? वाव. हा पुन्हा आपण पाम बीच रोडला आलो का? हा, मस्त. ही नवी मुंबई महानगरपालिका, बरोबर? वाव. ऑन आहे का चावी? नाही, तिकडं ऑन कर. बस झालं, हे ऑन झालं. स्टार्टर क्लच धरूनच ठेव. इथं न्यूट्रल आहे का इथं बघायचं फक्त. नाही, न्यूट्रल न्यूट्रल कर, मागं पुढं करून न्यूट्रल करायची.
त्यामुळे मी पहिले हे दाबलं पुढचं.
गिअर आधी टाकायचंच नाही, न्यूट्रलमध्ये ठेव. न्यूट्रल घे, एन पुढं दिसला पाहिजे.
ठेवलं.
आला का? येण आला का? बरोबर. स्टार्टर मार आता. खाली स्टार्टर आहे.
हे दाबून ना?
नाही नाही, आता क्लच सोड. न्यूट्रलमध्ये दाबायची गरज नाही. ओके, आता गिअर टाकताना क्लच दाबायचा आहे. पुढचा दाब दाब. हां, आता हळूहळू सोडत सोडत हे करा, जास्त रेस करू नको. थोडंसं हे झालं की मागचा टाक. बघ जमतंय का? तर त्याला जमती गाडी आणि त्याला काय.
वय 50 वर्ष झाली जवळजवळ, हजारो किलोमीटर प्रवास केला असेल, पण तुझ्या मागं पहिल्यांदा बसलोय 50 वर्षात. काय रे, बाईकवर किंवा फोर व्हीलरमध्ये, फोर व्हीलरमध्ये बाजूला आणि बाईकला माग. 50 वर्ष तू आयुष्यात पहिल्यांदा तुझ्या मागं बसलो.